मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी आजकाल दारुडा आहे. अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंगमध्ये येतोय म्हणून आजही सकाळपासून काय दारू प्यायलेली नाही आहे. आणि माझ्यासाठी आज दारू प्यायलेली नाही ही माझ्यासाठी घटना फार महत्त्वाची आहे, कारण असं माझ्या जीवनात कधीच नव्हतं. मी रोज दारू प्यायचो, मला रोज दारू सोडावीशी वाटायची, मी रोज रात्री दारू सोडायचो सुद्धा. मग मी प्रामाणिक नव्हतो का? तर मी प्रामाणिक होतो, मला दारू सोडायची इच्छा होती. मग असं का होत होतं? तर आत्ता चेअरमनने मला सांगितलं की आज पहिला महिना आहे, तर पहिल्या पायरीवरती स्वतःला काही बोलायचं आहे का कोणाला, म्हणून मी दोन शब्द बोलायला हात वर केला. तर मला मी दारूपुढे हातबल आहे म्हणजे नेमकं काय आहे हे मला कळत नव्हतं. कारण मला ना, मी दारू नाही प्यायलो की मला बरं वाटायचं. नाही, खरं सांगतो, मला बरं वाटायचं दारू नाही प्यायलो की. पण काही दिवसानंतर, काही तासानंतर, काही आठवड्यांनंतर माझं त्या बरं वाटण्याचा मला कंटाळा यायचा. आणि मग मला तो कंटाळा आला की नाही की मी परत दारू प्यायला जायचो. आणि मला हे कळत नव्हतं की माझं असं का होतंय. मला हे मान्य नव्हतं की मी दारूपुढे हातबल आहे, कारण हा आजारच मुळी असा आहे की जो वेळोवेळी मला त्याच्या त्याच्या नव्हे माझ्या वर्तणुकीतनं मलाच दाखवून देत असतो की आता तुझा कंट्रोल आलाय. म्हणजे बेसिकली काय आहे, मी स्वतःला फसवतो, हा आजार आहे. अरे कालपर्यंत रडत होतास लेका तू, पोटात दुखतंय, बायको कपाळावर हात मारून रडतीये, मग तोंडावर तुझ्या मंगळसूत्र फेकून मारतीये, आणि का तर फक्त दारू, आणि ती तुला प्यायची नव्हती तरी सुद्धा तू प्यायला गेलास, ही हतबलता नाहीये का तुझी? होती, माझी हतबलता होती असं बोलायचो मी. म्हणजे काय व्हायचं तर ती माझी हतबलता टिकायची नाही. आपल्या फर्स्ट स्टेपमध्ये जे सांगितलेलं आहे ते आमची काय म्हणायचं त्याला, आम्ही मद्य शक्तीपुढे हतबल आहे व आमचे जीवन अस्ताव्यस्त झाले आहे. तर मद्य शक्तीपुढे हतबल आहे याचा अर्थ आजही मी इतकी वर्ष थांबल्यानंतर प्रामाणिकपणे सांगू शकतो की दारूची ताकद माझ्यापेक्षा नक्की मोठी आहे, आणि तिने ना मनात आणलं तर मी कधीही दारू पिऊ शकतो.
मी माझ्या जीवावर थांबलेलो नाहीये, मी अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या संगतीच्या जीवावर थांबलेला माणूस आहे. म्हणून मी आज मीटिंगला येतोय. ही संगत जर का मी सोडली ना तर माझे विचार लगेच काय पुढच्या आठवड्यात किंवा एक महिन्यात बदलतील असं नाही. आता माझ्या शरीराला आणि मनाला दारू न पिण्याची सवय लागली गेली 25 वर्ष, हे खरंय. पण मला अशा अनेक सवयी आहेत की ज्या मी सोडल्या होत्या, परंतु त्याच्यामध्ये मला सातत्य टिकवता आलं नव्हतं. म्हणजेच त्या त्या सगळ्या गोष्टींबद्दल मी हतबल आहे. आता विषय असा आहे पहिल्या पायरीचा, हे हतबलता जर तुला आणि खरं सांगायचं ना तर ह्या स्टेप्स आहेत ना, ह्या नुसत्या वाचायच्या नाही आहेत, त्या कृतीत आणण्याच्या आहेत. हो ना, पण मी हतबल आहेच ना, आहेच ना. Action speaks louder than words. कशावरनं आहेत म्हणतो रे तू? तुझ्या वागण्यात तू काय बदल केलाय का? नाही, पण म्हणजे आता कुठं मी पितोय का? आपला विषय पिण्या न पिण्याबद्दलचा चाललेला नाही. आपण आपली हतबलता वेळोवेळी स्वतःच्या मनाला जाणवू देण्याबद्दलचा विषय चाललेला आहे. आणि हे सगळं आहे ना खेळ 12 पायऱ्यांचा, म्हणजे सिस्टीम, खेळ म्हणजे सिस्टीम, हे सगळं माझ्यासाठी चाललेलं आहे, मी स्वतःला दाखवण्यासाठी चाललेलं आहे. आणि मी दारू न पिण्यासाठी जोपर्यंत रोज काहीतरी करत नाही तोपर्यंत मी दारूच पीत राहणार, असा माझा इतिहास आहे. माझा प्रॉब्लेम दारू सोडणे हा नसून थांबलेली दारू थांबलेली राहत नाही हा आहे. जोपर्यंत मी प्रत्येक दिवशी, मी पहिली 3.5 वर्ष एकही मीटिंग न चुकवलेला माणूस आहे. नवीन बांधव आहे ना, पहिल्यांदा आलायत का तुम्ही? बरं झालं तुम्ही आलात आज, कारण मी पण असाच कधीतरी आलो होतो 25 वर्षापूर्वी. आणि मी इथं येत राहून बसलो आणि मला बरंच काही असं ऐकायला मिळालं की जे बाहेरच्या विश्वामध्ये मी ऐकायला मला मिळत नव्हतं. आणि इथं आहे ना सगळे आधी केले आणि मग सांगितले वाले लोक आहेत. म्हणजे आधी ते बाहेरच्या जगात जे बोलतात ना स्वतःवर विजय मिळवायचा वगैरे वगैरे, तसलं काय नाही. आमची पूर्ण फाटली होती, आम्ही इथं आलो, अधिक बारकाईने बघितल्यावर लक्षात आलं टाका मारायला सुद्धा जागा राहिलेली नाहीये. I am talking about हतबलता.
आणि मग मी इथे येत राहिलो आणि इथे येत राहिल्यावर माझं जीवन एक एक दिवसाच्या हिशोबाने समाधानी व्हायला लागलं. देवाची कृपा म्हणजे काय असते, मित्र कसे मदतीला उपयोगी पडतात. मला मित्र म्हणजे क्वार्टर पाजेल तोच मित्र वाटायचा, किंवा उसने पैसे देणारा सावकार माझा मित्र असायचा, किंवा मग बार मालक उधारी देणारा. आणि मला 5 ठिकाणी माझी उधारी चालते पुण्यामध्ये, हे मी ताठमानेने सांगायचो. ज्या बारमध्ये मला उधारी मिळते असे 5 बार आहेत आज पुण्यात, मला काय कमी नाही, असं काहीतरी वेड्यासारखं बोलायचो मी, की जे खरं सांगायचं तर बारमध्ये उधारी मिळणं ही लज्जास्पद गोष्ट आहे. त्यात काय म्हणजे राष्ट्रपती पदक मिळाल्यासारखं बोल नको रे तू. याचा अवेअरनेस मला इथे यायला लागला तेव्हा मला कळलं की माझी हतबलता माझ्या मनामध्ये किती खोलवर रुजलेली आहे. कुठल्याही गोष्टीचं मी किती मूर्खासारखं समर्थन करत असतो. आणि मग यांच्यात येत राहिल्यानंतर दारू थांबली, पण पुढे अस्ताव्यस्ततेबद्दल या लोकांनी मला वेळोवेळी त्यांच्या सांगायला सुरुवात केली आणि मी ऐकायला सुरुवात केल्यावर मला वेळोवेळी त्याच्यामध्ये आयडेंटिफिकेशन मिळालं. कारण मला इथल्या लोकांनी सांगितलं होतं की समोरचा बोलत असताना तू त्याच्याशी कंपॅरिझन करू नको, ऑब्झर्व the कॉम्पॅटेबिलिटी, त्यांच्याशी तुलना करू नको, आपल्यात आणि त्याच्यात काय साम्य आहे एवढं बघ. जिथं साम्य नसेल तिथं त्याचं बोलणं सोडून दे, जिथं साम्य असेल तिथं कान हलव आणि ऐक तो काय बोलतोय, त्यातनं तो बाहेर कसा पडला ते. नाही नाही, पण तुम्हाला काय सांगायचं, माझं दुःख काय येते. अरे तू ऐक, तू सुरुवातीचा काही दिवस फक्त ऐक, मग तुला कळायला लागेल यांचं जे दुःख होतं ना तेच तुझं दुःख आहे आणि त्या दुःखाला मीच जबाबदार आहे. मी म्हणजे त्यांच्या दुःखाला मी नाही, माझ्या जीवनात आलेल्या दुःखांसाठी मीच जबाबदार आहे. ही सगळ्यात पहिली मोठी माझी अस्ताव्यस्तता होती की जी मला मान्य होत नव्हती. बाहेरच्या जगामध्ये मी खूप अगदी शेपूटवर करून ऐकतो, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार वगैरे वगैरे.
काय पण माझ्या शिल्पकारीबद्दल काय, माझं जीवन असं कसं झालंय? मला देवानी नाही, मीच कुठपर्यंत आणलंय, किती लांब आलोय मी घरापासनं माझ्यात. मला वडिलांनी घरापासनं बाहेर घरात थांबू का आता? मला वाटलं खून करतोयस तुम्हाला.
नाही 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 नाही.
हा हा हा, म्हणजे मला खुणा कळत नाही हल्ली. तुला कळलं मला काय म्हणायचंय? खुणांच्या बाजारात हल्ली मी जात नाही असं मला म्हणायचंय. हा, विनोदाचा भाग जाऊ दे. नवीन बांधवाला सांगतो, आयुष्याचा विनोद झाल्याशिवाय इथं कोणी येत नाही. परंतु दारूची ताकद एवढी मोठी आहे, व्यसनाची ताकद एवढी मोठी आहे की आपल्या आयुष्याचा विनोद झालाय हे सुद्धा कळत नाही. आपलं म्हणजे कसलंय असंच मला वाटायचं. ही अस्ताव्यस्तता आहे. इथं येत राहिल्यानंतर अस्ताव्यस्ततेचे अनंत, माझ्या अस्ताव्यस्ततेचे अनंत मार्ग व प्रकार, म्हणजे कोणत्या मार्गाने मी त्या अस्ताव्यस्ततेपर्यंत गेलो हे मला समजायला लागलं आणि किती प्रकारची अस्ताव्यस्तता आहे हे मला समजायला लागलं. दुर्दैवाने मला वाटायचं माझ्या अंगावर इस्त्रीचा शर्ट आहे, इस्त्रीची पॅन्ट आहे, म्हणजे मी अस्ताव्यस्त नाही. मी आतापर्यंत रस्त्यात कधीही पडलेलो नाही म्हणजे मी अस्ताव्यस्त नाही. अस्ताव्यस्तता म्हणजे माझी अस्ताव्यस्तता खरं सांगू का तुम्हाला, मला कुठं समजायला लागली? नवीन येणाऱ्या माणसाच्या बोलण्यातनं. मी जेव्हा नवीन माणसाला मेसेज द्यायला जातो ना, तेव्हा मला त्यांच्या घरातल्या भिंतींवरनं माझी अस्ताव्यस्तता दिसायला लागली. इस्त्रीचा शर्ट घातला म्हणजे अस्ताव्यस्त नाही असं नसतं. घरातलं वर्तमानपत्राची घडी सुद्धा अस्ताव्यस्तता किती आहे या घरामध्ये हे दाखवून जाते मित्रांनो. नुसतं पैशाचं कर्ज आहे म्हणून माझी अर्थात अस्ताव्यस्तता आहे असं नाही आहे. विषय फार मोठा आहे, नवीन बांधव आहे, त्याच्यासाठी अजून कोणतरी हॉल्ट आणि हाऊ बोलेल. मी बोलायचं थांबतो. धन्यवाद.